शुभ सकाळ सर्वांना. आता स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि इथं मी करत आहे आता सकाळची देवपूजा. तर माझी आंघोळ झाली, झाडझूड झाली आणि मी लागले आता देवपूजेला. तर देवाला थोडासा स्वच्छ झटकून वगैरे घेतला, फोटो पुसून घेतला आणि त्याच्यानंतर आता मी देव न्हाणून घेते. तर मी थोडं थोडं पाणी करून देव न्हाणते आणि मग एका कपड्याने पुसते. तर पुस देव पुसण्यासाठी हा लाल कपडा केला आहे बसण्याचा. तर मग त्याला आता पुसून देवांना लगेच त्याच्या जागेवर व्यवस्थित ठेवून देते. कारण ना म्हणजे रोजच मी नाही देवपूजा करत, आजीच देव न्हाणता, कधी मधी मी न्हाणते. पण ना त्या झोपलेल्या होत्या, मग त्यावर माझी आंघोळ झाली होती. म्हटलं चला देवपूजा करू आज, महाराजांची थोडीशी आरती वगैरे घेऊ, मस्त फ्रेश वाटतं. तर इथं माझी देवपूजा सगळी व्यवस्थित झालेली आहे, बघू शकता. आणि इथं फुलं वगैरे वाहून आणि माझी देवपूजा झाली आणि मी लागली होती आता स्वयंपाकाला. तर इथे दूध तापत होतं, चहा ठेवला होता आणि आता आजी आरती करायला लागली होती, कारण आजी रोज आरती करत असत्या सकाळी सकाळी. आणि अवधूत बोलला मला भेंडीच खायची, कारण मी जास्त भेंडीच करते, त्याला भेंडी लई आवडते. मग मी त्याच्या डब्यासाठी भेंडी केली, पोळ्या करत होते. आणि आता अवधूत शाळेचा आवरून राहिला, रेडी होऊ राहिला. आता त्याला पण मी नाश्ता वगैरे देते. तर इथं भक्ती पण आता शाळेत चालली आहे, कारण अवधूतने आवरला मग तिला पण लगेच त्याच्या मागं जायला लागतं. आणि मस्त ती महाराजांचं आता दर्शन वगैरे घेऊ राहिली. आणि अंगणवाडी पार साडेनऊला भरती, पण ती ऐकत नाही. अवधूत गेला का लगेच ती दादा मागं जायचं म्हणते, त्याच्यामुळे. आणि बघा आता मला आणि मला बोलली मला तुझ्या पाया पडायचं, मग माझ्या पाया पडायला आली आणि आता ती माझ्या पाया पडते आणि मला पण पाया पडायला लावलं. तर मस्त सकाळी सकाळी दोघीच एकमेकींनी दर्शन घेतले. आता चालली ती शाळेमध्ये. तर इथं माझा स्वयंपाक वगैरे वगैरे झाला होता. आता बाहेरचं काम मी पटपट आवरून घेते. तर आता घरातलंच आवरत होते, तर तेवढ्यात बाया पॅकिंगला आल्या, कारण आज लवकर माल काढायचा होता, बायांना दुसरीकडे काम होतं, त्यामुळे आज भरपूर जण कामाला आले होते. आणि मी लगेच ताजे ताजे बॉक्स भरून घेतले, बायांनी पॅकिंग केली आणि मी बॉक्स भरले, कारण की मग त्यांना पण हिशोब राहतो ना किती बंडल झाले किती नाही. मग मी सगळं काम सोडून दिलं, धुणं पण धुवायचे अजून, पण आधी ना पटकन पटकन बंडल म्हटलं भरून घेऊ, जेणेकरून तीस तीसचे बॉक्स मला असे पाच सहा भरायचे होते. तर आता मी इथं पटपट बॉक्स भरून घेऊ राहिले आणि एका ठिकाणी मोबाईल ठेवून दिलेला आहे. तर म्हटलं चला आता व्हिडिओ पण काढू आणि बॉक्स पण भरू. तर अशाने आज ना माल एकदम फ्रेश दिसू राहिला, एकदम असा शुभ्र आणि पांढरा आहे, थोडंसुद्धा त्याच्यामध्ये घाण वगैरे दिसत नाही, तर एकदम शुभ्र माल आहे. पण नेमकं असं झालं आहे का आता भाव कमी झाला आहे त्यामुळं, नाही तर का माल नव्हता तेव्हा भाव होता ना, आता भाव आहे, माल नाही आहे तर भाव, म्हणजे माल आहे तर भाव नाही आहे, तर असं झालेलं आहे. तर असंच असतं, चला चालूच असतं शेतकऱ्याचं. तर आता मी इथं हा बॉक्स भरून घेते. त्याच्यानंतर आता मिस्टर आले का मग मिस्टर आवळतील आणि त्याच्यावर मी लगेच पिशव्या वगैरे टाकून घेते.
मी इथं आंब्याखाली धुणं धुत होते आणि मला हा किडा चावला. तर बघू शकता हा सफेदमध्ये हिरवा सारखा आहे, तर इतका बारीक किडा आहे, हा मला चावला आणि चावल्यावर माझ्या हाताला इतकी झांज आली, म्हणजे अक्षरशः मी रडायला लागले होते.
तर इतका जोरात चावला तो मला, असं आग आग झाली हाताची, हाताला सूज आली. तर बघा धुणं धुताना इथं आंब्याला हा किडा आहे. तर आंब्याच्या झाडाला आता मी हा दाखवण्यासाठी तुम्हाला ठेवला नाही, तर मी याला मारून टाकणार आहे. तर या आंब्याच्या झाडाला असे छोटे छोटे किडे, तर तुम्हाला पण असे आंब्याच्या झाडाला किडे आढळले तर लक्ष राहून द्या, कारण हा किडा इतका जोरात चावतो आणि हाताची. हे बघा इथं माझ्या हाताला तो किडा चावला आणि मी तो किडा चावला, जास्त आग व्हायला लागली, मग मी रडायला लागले. मग आमच्याकडे फुलावाल्या बाया आलत्या कामाला, त्या बोलल्या काय होत नाही ताई, त्याला माती लाव. मग मी तुळशीची माती लावली त्याला थंड वाटण्यासाठी आणि थोडंसं खाण्याचं पाणी त्याच्यावर टाकलं. त्याने थोड्या वेळाने ती झणझण जी होत होती ती राहून गेली. पण तो किडा इतका बेकार आहे, मला चावला तो, तर मला असा किडा कधीच चावलेला नाही, एवढी आग माझ्या हाताची झाली. त्याच्यामुळे माझं काम पण लांबलं. मी एक तास एकदम शांत बसून घेतलं, रडत पण होते. मग मिस्टर पण आले आणि त्या बाया पण आले आणि त्यांनी सांगितलं का काय होत नाही, माती लावा, थंड वाटेल. तर आता बरं आहे, ओके. पण मग तुम्ही पण काळजी घ्या, असं गवत मळ्याच्या वस्तीला थोडंसं जपूनच कामं करा. आता मी इथं जपूनच करते, पण तो अचानक माझ्या हातावर केव्हा आला मलाच कळलं नाही. तर तुम्ही पण तुमची काळजी घ्या आणि अशा किड्यांपासून सावध राहा, कारण याने खूप त्रास होतो. इंचू जसं जसं इंचू चावतो ना तसा असा एकदम त्रास होतो, त्याच्यापेक्षा हा डेंजर मला त्रास वाटला. त्याच्यामुळं मी या किड्याला आता खूपच घाबरणार आहे. चला आता माझं धुणं वगैरे धुवू राहिले मी, कारण धुणं धुवायला बसले होते, त्याच्यात हा किडा मला चावला होता. मग एक तास नंतर माझं आता धुणं चालू आहे. आता बघ ती झोपली आहे, मी आता धुणं वा टाकून देते. धुणं धुतलं, बॉक्स भरून ठेवले, पिशव्या टाकल्या, अजून झाडझूड करायची बाकी आहे. तर आधी धुणं वाट टाकून देते, त्याच्यानंतर मग झाडझूड करून घेईल. आज काम चालूच आहे. आता दुपारचे दोन वाजले, आज दोनला धुणं धुवू राहिले, कारण ते गुल्ले चावलं ना, गुल्ले नाही तो किडा चावला ना, त्याने लय त्रास झाला मला. तर आता माझं धुणं वाळ टाकून झालंय, काही इकडं काही मागच्या वळणाला टाकलं, काही इकडं टाकलं. तर आता पॅकिंगचा पसारा झाडून घेते आणि त्याच्यानंतर ना घर थोडं पुसायचं आहे माझं, एक घर किचनचं, कारण जेवणानंतर केले ना तर परत खरा खरकटं झालं. आणि इथं भांडे पण घासून ठेवलेले मगोची जेवणाचे. तर बघा असं असतं आमच्या मळ्यातला किती पसारा आहे पा, किती झाडा किती आवरा, पण फुलं बिलं असले का परत मग पसारा होऊन जातो. पण मग फुलं पण महत्त्वाचे, ते नसलं मग आपल्याला कोण आणणार आहे ते माहिती आहे, कष्ट हे करायच लागते ना. तर इथं माझं धुणं ते झालं होतं आणि आता हे जिप्सोची जी घाण आहे, कचरा आहे तो भरून घेते, झाडून जुडून घेते. आणि चार बॉक्स भरले, अजून दोन एक बॉक्सचा माल आहे तो नंतर भरायचा आहे, तर तो साईडला ठेवून दिला, आवरून घेतलं सगळा इथला पसारा. आणि भक्ती पण झोपलेली, आजी बाबा बाहेर गेले, तर मिस्टर पण तिकडच्या मळ्यात गेले, ते एकटीच होते घरी, तर हे सगळं आवरून घेते इथे व्यवस्थित. आणि मग त्याच्यानंतर तोपर्यंत अवधूत पण शाळेतून येतो, कारण आता चार वाजत आलेले, सारखा पसारा काही ना काही चालूच आहे. तर चला आता मस्त आता ही कांद्याची भाजी एवढी चिरून ठेवते आणि त्याच्यानंतर इथं बॉक्स बी आवरून ठेवलेले.
आणि इथं बघा त्या पपाया ठेवल्या आजीने विकायसाठी. तर एवढी भाजी आता हे झाडून भरून घेते अंगणातलं आणि ही भाजी लगेच चिरून ठेवते संध्याकाळी करायला.
बॉक्स आवळून ठेवले भरून. बघा भक्ती कशी बॉक्स उभी राहिली. तिचे पप्पा बॉक्स वावू राहिले गावात आणि मी चिरते कांद्याची भाजी संध्याकाळी करायसाठी. मस्त एकदम अशी हिरवीगार भाजी आहे. तर करू थोडीशी रशीची मस्त बाजरीच्या भाकरीसोबत. आणि भक्ती खाली उतर आता बाई, ऐकत नाही तू. बघ कशी गेली बॉक्स उड्या मार, उडी मारते पा पा कशी उडी मार. इकडे इथं काय तुला काय विचारते इकडे सर्वजण इकडे इकडे ना. हा भक्ती काय म्हणते पा, सांग सांग काय म्हणायचं होतं? असं नाही करू, काय म्हणायचं होतं? शाळेतून आली, झोप झाली, आता चाललंय खेळायचं काम. भाऊची वाट पाहतीये, तिचा भाऊ अजून शाळेतून नाही आलेला, तर येईल आता संध्याकाळी. आता पाच वाजत आलेले आहे. आता मी भाजी चिरून ठेवते आणि हातपाय धुते थोड्या वेळाने, लगेच स्वयंपाकाला लागते.
तर इथं सगळं धुणं गोळा करून आणलं संध्याकाळी. आता धुण्याचं गंज एवढं लावून घेते आणि इथं मी आता भाजी शिजत टाकलेली आहे.
तर माझी इथं संध्याकाळची देवपूजा झालेली आहे आणि मी केली आहे पातळ कांद्याची भाजी, बाजरीच्या भाकरी आणि आता जेवण करायचे आम्हाला.
देवपूजा पण करून घेतली संध्याकाळची आणि संध्याकाळचा स्वयंपाकात आता मी केली कांद्याची पातळ भाजी, बाजरीच्या भाकरी. आता आम्ही जेवण वगैरे कर. तर इथं संध्याकाळचं माझं सगळं आवरलं. आता झाली झोपायची तयारी. तर भांडे वगैरे झाले, झाडून पुसून काढलं, सर्व व्यवस्थित आवरलं. तर चला इथंच व्हिडिओचे एंड करते. तुम्हा सगळ्यांना बाय बाय. भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांना.